रक्षाबंधन आणि पवित्र मास म्हणजेच श्रावण मास, ज्या श्रावण महिन्यामध्ये विविध ठिकाणी देवदेवतांच्या मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. अशाच पद्धतीचं एक आगळं वेगळं रक्षाबंधन परमेश्वराच्याच दरबारामध्येच आपल्याला पाहायला मिळालंय. श्री क्षेत्र नाशिक येथील जातेगाव येथे असलेले पिनाकेश्वर महादेवाचं मंदिर आणि या भोवताली असलेला डोंगर परिसर या ठिकाणी काही बहीण आणि भाऊ यांनी एकत्रित येत या ठिकाणी आगळं वेगळं रक्षाबंधन साजरं केलंय. या रक्षाबंधनामुळं समाजाची एक वेगळीच दिशा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. अशाही पद्धतीचं रक्षाबंधन होऊ शकतं निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि ईश्वराच्याच दरबारामध्ये. अशा पद्धतीचं आगळं वेगळं रक्षाबंधन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आज जर आपण विविध व्हिडिओमध्ये बघितलं असेल, परंतु अशा पद्धतीचं आगळं वेगळं रक्षाबंधन हे समाजाला एक वेगळी दिशा देणार आहे. यासोबतच स्वच्छतेचा, निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्यायचा आणि या ठिकाणी जर आपले पारंपरिक उत्सव, पारंपरिक सण आणि यातच रक्षाबंधन जर साजरं केलं जात असेल तर नैसर्गपूर्ण विविधपूर्ण नटलेल्या या निसर्गाला जपण्यासाठी, त्याच्यामध्ये आपला सहवास कायम ठेवण्यासाठी अशा पद्धतीच्या कृती गरजेच्या आहेत, अशा दर्शकांच्या प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतात. तर मित्रांनो, या रक्षाबंधनाला आपण कशा पद्धतीने बघता आणि याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका.